Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, तसेच देशाचे यशस्वी लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा आज जन्मदिवस. त्या जन्मदिवसानिमित्त सेवा पंधरवडा हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. हा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत घेण्यात येतो आहे. या कार्यक्रमामध्ये विशेष करून स्वच्छतेचं अभियान, त्यानंतर रक्तदान शिबिर, तसं एक पेड माँ के नाम अशा प्रकारचे असे अनेक अभियान या सेवा पंधरवड्यामध्ये घेतले जाणार आहेत. त्यामध्ये अनेक ग्रामपंचायतीला सशक्त करण्याच्या काही अभियान आहेत. त्यामध्ये आपल्या भागामध्ये अनेक विकासाला धरून आपल्या भागातील जनतेला तसंच शोषित वंचित घटकांना कसा न्याय दिला जाईल या प्रकारचे अनेक अभियान यामध्ये निश्चितपणे घेतले जाणार आहेत. आणि आपण पाहतात की जनतेचा त्याला उत्सुक मोठा असा प्रतिसाद पाहताना आपल्याला मिळतोय. कारण देशाचे जे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आहेत, त्यांचं कार्य हे सर्वसामान्यांना भावणारं कार्य आहे, जे शोषित वंचित घटकांना सोबत घेऊन चालणारं कार्य आहे. त्यामुळे आज त्यांची ख्याती ही आज देशभर नसून तर जगभर प्रसिद्ध आहे. त्यांना आज जागतिक गुरु म्हणून संबोधलं जातं. त्यामुळे येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण पाहणार आहोत की आपल्या देशाला आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. हे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे घडणार आहे.